नमस्कार
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ.
तर सर्व गोड गोड ताईंचे, दादांचे आमच्या कृषिका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आज श्रावण महिन्यातला
झालाय. श्रावणी सोमवार पहिला.
पहिला श्रावणी सोमवार आहे. मंदिरात आम्ही गेलो होतो, देवदर्शन तर घेऊन आलो, पण मंदिरात गर्दी जरा खूपच जास्त आहे.
खूपच जास्त आहे.
तर आज असं म्हणणं होतं की नाही का, मातीची शंकराची पिंड आपल्या घरातच बनवावी आणि तिची पूजा केलेले चांगलं असतं. तुमच्या मनात काही इच्छा असेल ती देवाला सांगावी, तिची पूजा करावी आणि नंतर त्याचं सर्व काही पूजा अर्चा झाली व्यवस्थित का आपण आपल्या घरातल्या कुंडीत किंवा मग नदीतल्या वाहत्या पाण्यात त्याचं विसर्जन करू शकतो. तर मग आम्ही आमच्या झाडांच्या कुंडीमधली ना माती घेतली आणि त्याची आता शंकराची पिंड बनवली आहे.
महादेवाची पिंड बनवली.
हा, भोलेनाथाची. आणि असं म्हटलं जातं ना, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. तर त्यावेळेस आहे ना विष्णू भगवान झोपेत जातात, म्हणजे ते निद्रावस्थेत जातात.
निद्रावस्थेत.
आणि त्याच्या पुढचं डिपार्टमेंट म्हणतात ना भोलेनाथाकडे येतं. आणि भोलेनाथ असे की आपल्या भक्तांच्या सेवेला, भक्तीला लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करतात.
भोलेनाथ नावाप्रमाणेच भोळे, त्याच्यामुळे भक्तांच्या इच्छा आहे ना लवकर पूर्ण
लवकर पूर्ण होतात. म्हणजे पटकन इच्छेला पावणारा देव म्हटलं जातं भोलेनाथ.
भोलेनाथ.
पटकन म्हणजे आपण एवढे म्हणजे जुने धर्मग्रंथ बघितला तर त्यात पण नाही का भोलेनाथाने पटकन कोणाला असं वर दिलेलं असं
म्हणूनच महादेवाचे पाया पडल्या ना मंदिरात जाऊन तर कधीच त्याला प्रदक्षिणा नाही करायची.
हा, कोड्यात टाकण्याची गरजच नाही देवाला.
कोड्यात गरजच नाहीये देवाला.
आणि मग त्याच्यामुळेच आहे ना म्हणजे भोलेनाथाचं असं हे असल्यामुळे या 4 महिन्यामध्ये आणि त्यातही श्रावण महिन्यात सगळ्यात जास्त उपवास तापास म्हणतात ना, जी काही भक्ती केली जाते ना ती पूर्ण भोलेनाथाची, शंकरा भगवानाचीच पूजा केली जाते, पूजा प्रार्थना.
महादेवाची.
विष्णू भगवान कसे थोडेसे विचारपूर्वक <laughs> हे देणार आहे ना त्याच्यामुळे. तर मग चला, आज आम्ही मातेची पिंड बनवली आहे आणि आता आम्ही पूजा करणार आहे. तर आता शिवशंभूला अभिषेक करून घेते मी पाण्याचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. घ्या मामी तुम्ही. नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. तर आज आम्ही आमच्या पद्धतीने, आम्हाला म्हणजे जितकी जमेल तशी देवाची साध्या भोळ्या पद्धतीने देवाची पूजा अर्चना भोलेनाथाची आपल्या घरातच केली. आणि शिवलीलामृतचा 11वा अध्याय आता आम्ही वाचणार आहे.
तर
आणि आज पहिली मूठ म्हणून तांदळाची असतात ना, म्हणून आपण पहिली मूठ तांदळाची असल्यामुळे आपण एवढी मूठ भर नाही वाहणार, पण थोडेसे का होईना 11 तांदूळ आम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहणार.
11 किंवा 21.
21, हो.
आणि ते अख्खा तांदूळ घेणार ना?
हो, हो, अख्खा तांदूळ.
तुटलेला तांदूळ नाही असं. आणि आम्ही आता शिवलीलामृतच्या अध्यायाचं वाचन करतो. तर चला, पुन्हा एकदा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची पूजा व्यवस्थित झाली की नाही, काही चुकलं असेल तर आम्हाला सांगा. आम्ही पण पहिल्यांदाच अशी घरात केली, मंदिरात जाऊनच देवाची पूजा केलेली याच्या अगोदर, त्याच्यामुळे आम्हाला पण माहिती नाही आहे. तर सांगा काही चुकलं असेल तर.
नक्कीच कमेंट्स करून सांगा.
हां, नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय, भेटूया परत. जय जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. देवा, चुकलं माकलं माफ कर, आमच्या साध्या भोळ्या पूजेचा स्वीकार कर.
ओम नमः शिवाय.
तुम्ही फुलाचं लागलं तर हे करून ठेवायचं. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदाशिव लीलामृत श्रवण, अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादी प्रती, जे रुद्राक्षधारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही भीती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु.